पवनचे पप्पा.
काय झालं एवढ्या लाडात यायला नेमकं?
अहो मी रात्री स्वप्नात फिरायला गेले होते माहिती का?
स्वप्नात फिरायला गेली?
स्वप्नात कुठं गेले होते माहिती का? लय लांब फिरायला गेले होतो.
थांब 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 थांब, मला सोडून कसं काय गेली पण तू?
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला नाही सोडून गेले, तुम्ही मला सोडून गेला होता.
हा, कुठं?
आपली चुकामुक झालती स्वप्नात.
स्वप्नात चुकाहुक झालती?
चुकामुक झालती आपली. आपण कोणी लय मोठ्या जत्रेला गेलता खंडोबाच्या.
बर, खंडोबाच्या जत्रेला गेलता मित्रांनो आम्ही.
आणि का नाही तिथं जत्रेत गेला आपण आणि तुम्ही मला उचलून घेतला, पायऱ्या चढला, पुन्हा काय काय केलं, पुन्हा त्याला काय झालं माहिती का?
हा, बर, काय झालं?
आणि थोडं पुढे गेलो, इतकी गर्दी म्हणता की आपण एकमेकात चुकूनच गेलो, कुणाला सापडले नाही आपण.
हा
आणि मग पुन्हा त्याला काय झालं माहितीये का?
हा
मी म्हणलं कुठं गेले कुठं गेले, तुम्ही पेढा खात बसला होता तिथं पेढ्याच्या दुकानाच्या पुढं.
हा
मग मी काय नाही तुम्हाला काठी घेऊन मागं लागले तुमच्या, का पेढा खात बसला, आणि मला खा सुद्धा म्हणे ना आले तर.
हा हा
आणि पुन्हा त्याला मग काय झालं, मी काय केलं, उठली, म्हणलं आता हँडल सोडायचं नाही म्हणलं, आणि उठते तो काय तुम्ही माझ्याकडे झोपला होता.
हा.
बरं झालं सुध झाले नाही तर बाकरीशी बुकी घालणार होती बघा तुम्हाला.